Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मेटीखेडा येथे महाराष्ट्र लोकसेवा हक्क दिवस साजरा. कळंब तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय मेटीखेडा येथे महाराष्ट्र लोकसेवा हक्क दिवस आदर्श आपले सरकार सेवा केंद्राचे 10 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल लोकार्पण दिनांक 28 एप्रिल रोजी करण्यात आला. यावेळी अनिल राजगुरे, नायब तहसीलदार, अपर तहसील कार्यालय मेटीखेडा यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ज्ञानेश्वर गरकल, मंडळ अधिकारी मेटीखेडा, ग्रामपंचायत मेटीखेडा सचिव नारायण बा नांदणे, तलाठी GM राजहंस, तहसील लिपिक शिरभाते, अविनाश बरबडे, सरपंच राणीताई मो कुळसंगे, मोरेश्वर कुळसंगे, सुनील आडे, सेवा केंद्र चालक प्रफुल्ल पंजाबराव पाटील, मोरेश्वर कुळसंगे, श्रावण आत्राम, दिगंबर घोडाम, प्रवीण पाटील, अंगणवाडी सेविका सुमित्रा नेहारे, शशिकला आडे, चंदा सावळे, कर्मचारी कवडू मंगाम, गुणवंत राऊत आदी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, कळंब.